दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निसाका बचावासाठी निफाड शहरात प्रचंड जनसमुदाय रस्त्यावर उतरला. निसाका वाचवा या हाकेला प्रतिसाद देत सभासद आणि कामगारांनी विराट मोर्चा काढला. माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा जळगाव फाटा येथून प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत निघाला. मोर्चामध्ये शेकडो सभासद व कामगार सहभागी झाले होते. हातात निसाका वाचवा असे फलक, तोंडात घोषणाबाजी आणि मनात आपल्या उद्योग वाचवण्याचा निर्धार घेऊन सर्वजण एकवटले होते. घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या विराट मोर्चाच्या माध्यमातून सभासद आणि कामगारांनी स्पष्ट संदेश दिलाय की निसाका टिकला पाहिजे, आपल्या हक्कांसाठी संघर्ष सुरूच राहणार आहे. एकतेचा जयघोष आणि लढ्याचा निर्धार यामुळे निफाड शहरात वातावरण भारावून गेले होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.